आणि चार हजार घेतलं साडेतीन न आणि हे सरकार सांगते आम्ही सरकारी काटे लावू हे सरकार व्यापाऱ्याचं सरकार आहे हाशी झाली तरी मी हरकत नाही पण शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही शेतकऱ्यासाठी मी फासा अडचण तयार आहे तहसीलदार साहेबांचे काम नव्हतं एखाद्या गावात जाऊन मला पैसे पडले का म्हणून सर्वसामान्य शेतकरी जेव्हा तुम्ही अधिकारी लोक तेव्हा तुमचे अधिकारी लोकांचे पगारी होतात तुम्हाला जाणीव असाय पाहिजे या गोष्टीची काय व्हायचे ते होऊ द्या आज तहसीलदाराची गाडी फोडली उद्या आमदाराची फोडतो हा सावर चढा तयार आहे शेतकऱ्या साहेब हा दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी मासरी येथील एक व्यक्ती साईनाथ खानजोडे त्यांनी तालुक्याच्या ठिकाणी मला येऊन न भेटतं किंवा कोणतीही पूर्वकल्पना न येतात तहसील शासकीय वादाचा काच या ठिकाणी फोडला आहे त्यांचा मुख्य रोज त्यांना पैसे आमदाराशी द्यावे असा प्राथमिक मला दिसून आला त्यानंतर आम्ही आमचं रेकॉर्ड तपासले असता साईनाथ खांसवळे यांना यावर्षीचेही पैसे आपल्या रेकॉर्ड जमा झालेले आहेत त्यांना या अगोदर पण गेल्या वर्षीची किंवा अगोदरच्या अतिवृष्टीचे पैसेही त्या ठिकाणी मिळाले आहेत त्यामुळे त्यांची जी तक्रार किंवा पैसे मिळाले नाही तथ्य काही आढळून येत नाही व त्यांनी जे शासकीय वाहनाचा शासकीय मालमत्तेचं नुकसान केलं आहे विद्रोहीकरण केलं आहे त्यानुसार त्यांच्यावर योग्य ती पुढील कारवाई कायदेशीर कारवाई करण्यात येईल कोणत्या आशा, आशा होती रोष होता त्यांनी आम्हाला येऊन काही संपर्क साधला नाही किंवा अगोदर मला कॅबिनमध्ये येऊन आज भेटली नाही सकाळपासून माझ्या कार्यालयीन का आहे ते आली नाही आणि त्यांनी काही कळवले नाही किंवा आमचे काम महसूल अधिकाऱ्यांना त्यांनी काही पत्र किंवा कोणताही ऑफिशियल अर्ज या ऑफिसला केला नाही किंवा येऊन ती भेटली नाही त्यांनी थेट येऊन त्या प्रकारची कृती त्या ठिकाणी केलेली आहे ठीक आहे सर ओके